आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या: www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 22 डिसेंबर 2024. विषय: मानवासह विश्वाची उत्क्रांती अणुशक्तीने झाली आहे का? सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. जे लोक तुझ्या शिकवणुकीवर प्रेम करतात त्यांना खरी शांती लाभेल. कुठलीही गोष्ट त्यांचा अधःपात घडवणार नाही. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. देव आमचे सामर्थ्य साठवण्याचे भांडार आहे. आम्ही संकटकाळी त्याच्याजवळ नेहमी मदत शोधू शकतो. म्हणून जेव्हा भूकंप होतात आणि पर्वत समुद्रात पडतात तेव्हा आम्हाला भीती वाटत नाही. समुद्र जेव्हा खवळतो आणि पर्वत थरथर कापायला लागतात तेव्हाही आम्हाला भीती वाटत नाही. देव त्या शहरात आहे म्हणून त्याचा कधीही नाश होणार नाही. देव सूर्योदयाच्या पूर्वीच मदत करेल. परमेश्वर ज्या शक्तिशाली गोष्टी करतो त्या बघ, तो पृथ्वीवर ज्या भयंकर गोष्टी आणतो त्या बघ. परमेश्वर पृथ्वीवर कुठेही युद्धे थांबवू शकतो, तो सैनिकांचे धनुष्य मोडून त्यांचे भाले तोडू शकतो, तो त्यांचे रथ आगीत जाळू शकतो. देव म्हणतो, शांत राहा आणि मी देव आहे हे लक्षात घ्या. मी राष्ट्रांचा पराभव करतो व जगाला ताब्यात ठेवतो. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. आमोसचा मुलगा यशया याला यहूदा व यरूशलेम यांच्याबद्दल दृष्टांत झाला. शेवटच्या दिवसात परमेश्वराचे मंदिर असलेला डोंगर सर्व डोंगरांपेक्षा उंच होईल. तो टेकड्यांपेक्षा उंच उचलला जाईल. सर्व देशांतील लोक तेथे जातील. पुष्कळ लोक तेथे जातील. ते म्हणतील, आपण परमेश्वराच्या डोंगरावर जाऊया. आपण याकोबच्या देवाच्या मंदिरात जाऊया. मग देव त्याचा जगण्याचा मार्ग आपल्याला दाखवील आणि आपण त्या मार्गाने जाऊ. देवाच्या शिकवणुकीची सुरुवात, परमेश्वराच्या संदेशाचा आरंभ यरूशलेममधील सियोनच्या डोंगरात होईल व तो सर्व जगात पोहोचेल. नंतर सर्व देशांतील लोकांचा न्याय देवच करील. देव माणसा माणसांतील वाद मिटवील. लोक लढण्यासाठी शस्त्र वापरणार नाहीत. लोक भाल्यांचे कोयते करतील. लोक एकमेकांविरुद्ध लढणार नाहीत.
पर युद्धाचे शिक्षण दिले जाणार नाही. गर्विष्ठांचा गर्व गळून पडेल आणि ते शरमिंदे होऊन माना खाली घालतील. अशा वेळी फक्त परमेश्वरच ताठ मानेने उभा असेल. इतिहास. यानंतर मवाबी, अम्मोनी आणि काही मौनी लोक युद्धाच्या हेतूने यहोशाफाटवर चालून आहे. यहोशाफाट घाबरला आणि त्याने याबाबतीत परमेश्वराला काय करावे विचारायचे ठरवले. त्याने यहूदामध्ये सर्वांसाठी उपवासाची घोषणा केली. तेव्हा यहूदातून, यहूदाच्या सर्व नगरांमधून लोक यहूदाच्या साहाय्याची परमेश्वराकडे याचना करायला जमले. यहोशाफाट परमेश्वराच्या मंदिरात नवीन अंगणासमोर होता. यहूदा आणि यरूशलेमच्या लोकांमध्ये तो उभा राहिला. तो म्हणाला, आमच्या पूर्वजांच्या परमेश्वर देवा, स्वर्गातील परमेश्वर तूच आहेस. सर्व राष्ट्रांमधल्या सर्व राज्यांचा तूच शास्ता आहेस. सगळे सामर्थ्य आणि सत्ता तुझ्या ठायी आहे. कोणीही तुझ्याविरुद्ध जाऊ शकत नाही. यहूदातील सर्व मंडळी आपल्या बायका आणि तान्ह्या मुलांसकट सर्व मुलाबाळांना घेऊन परमेश्वरासमोर उभी होती. तेव्हा यहजीएल याच्यात परमेश्वराच्या आत्म्याचा संचार झाला. यहजीएल हा जखर्याचा मुलगा, जखर्या बनायाचा मुलगा, बनाया येयेलचा मुलगा आणि येयेल मत्तन्याचा मुलगा. यहजीएल लेवी असून आसाफच्या वंशातला होता. या सभेत यहजीएल म्हणाला, राजा यहोशाफाट, तसेच यहूदा आणि यरूशलेममधील रहिवाश्यांनो, मी काय म्हणतो ते ऐका. परमेश्वराचा संदेश असा आहे. एवढी मोठी सेना पाहून घाबरून जाऊ नका किंवा काळजी करू नका. हे युद्ध तुमचे नव्हे तर परमेश्वराचे युद्ध आहे. तुम्हाला या लढाईत लढावे असे लागणारच नाही. आपल्या जागी ठाम उभे राहा. परमेश्वराने तुमचे रक्षण केलेले तुम्हाला आढळून येईल. यहूदा आणि यरूशलेम लोक हो, भिऊ नका, चिंता करू नका. परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. तेव्हा उद्या त्यांच्यावर चालून जा. यहोशाफाटने मस्तक भूमीपर्यंत लववले. यहूदा आणि यरूशलेममधील सर्व लोक यांनी परमेश्वरापुढे दंडवत घातले. त्या सर्वांनी परमेश्वराची आराधना केली. यहोशाफाटचे सैन्य भल्या सकाळी तकोवाच्या वाळवंटात गेले. ते निघत असताना यहोशाफाट समोर उभा राहून त्यांना म्हणाला, यहूदा आणि यरूशलेम नगरांमधील लोकहो, ऐका.
आपल्या परमेश्वर देवावर श्रद्धा ठेवा आणि खंबीरपणे उभे राहा. परमेश्वराच्या संदेष्ट्यांवर विश्वास ठेवा. जय तुमचाच आहे. यहोशाफाटने लोकांना प्रोत्साहन दिले व सूचना दिल्या. परमेश्वराचे स्तवन करणारी माणसे त्याने निवडली. परमेश्वर पवित्र आणि कल्याणकारी आहे म्हणून त्याचे स्तवन करण्यासाठी त्याने या गायकांना नेमले. त्यांनी सैन्यासमोर उभे राहून स्तुतिगीते म्हटली. ते म्हणाले, परमेश्वराचे स्तवन करा कारण त्याची प्रीती सर्वकाळ आहे. लोकांनी देवाची स्तुतिगीते म्हणण्यास सुरुवात केल्याबरोबर परमेश्वराने चाल करून आलेल्या अम्मोनी, मवाबी आणि सेईर पर्वतांतील लोकांशी गनिमी काव्याने लढणारी फौज मोक्याच्या जागी बसवली. मग यहोशाफाटने समस्त यहूदा आणि यरूशलेम लोकांना यरूशलेम येथे माघारे नेले. परमेश्वराने त्यांच्या शत्रूचा पाडाव केल्यामुळे त्यांच्यात आनंदीआनंद पसरला होता. यरूशलेमला येऊन ते सतारी, वीणा व कर्णे घेऊन परमेश्वराच्या मंदिरात गेले. परमेश्वराने इस्राएलच्या शत्रुसैन्याशी लढा दिला हे ऐकून सर्व देशांमधल्या सर्व राज्यांमध्ये परमेश्वराविषयी धाक निर्माण झाला. त्यामुळे यहोशाफाटच्या राज्यात शांतता नांदली. देवाने यहोशाफाटला सर्व बाजूंनी स्वास्थ्य दिले. ईयोब. पण ईयोब, मी जर तुझ्या जागी असतो तर देवाकडेच गेलो असतो. त्याला माझे गाऱ्हाणे सांगितले असते. देव ज्या आश्चर्यकारक गोष्टी करतो त्या माणसाला समजत नाहीत. त्याच्या अद्भुत गोष्टींची सीमा नाही. देव धूर्तांचे कार्य बंद पाडतो आणि त्यांना सफलता मिळू देत नाही. तो विद्वानांना त्यांच्याच कचाट्यात पकडतो, त्यामुळे त्यांचे कार्य सिद्धीस जात नाही. मसलत फुकट जाते, ते दिवसासुद्धा ठेचाळतात. देव तुला सहा प्रकारच्या संकटांतून तारील आणि सात संकटांत तुला काहीही अपाय होणार नाही. दुष्काळात देव तुला मृत्यूपासून वाचवेल आणि युद्धातही तो तुझे मृत्यूपासून रक्षण करेल. लोक त्यांच्या धारदार जिभेने तुझ्याबद्दल वाटेल ते बोलतील, परंतु देव तुझे रक्षण करेल. जेव्हा काही वाईट घडेल तेव्हा तुला घाबरून जाण्याची गरज नाही. तू विनाशात व दुष्काळात हसशील. तुला रानटी पशूंची भीती वाटणार नाही. तू देवाशी करार केला आहेस तेव्हा मैदानातले खडकही तुझ्या या करारात सहभागी आहेत. रानटी पशुही तुझ्याशी सलोखा करतील. तू शांती व समाधानात राहशील कारण तुझा तंबू सुरक्षित आहे. तू तुझ्या संपत्तीची मोजदाद केलीस तर तुला त्यात काही कमतरता आढळणार नाही.
तीमथ्याला. सर्वात प्रथम मी कळकळीने विनंती करतो की, मागण्या, प्रार्थना, विनंत्या व आभारप्रदर्शन सर्व माणसांच्या वतीने करावे. आणि विशेषतः राजांच्या वतीने करावे आणि अधिकाऱ्याच्या वतीने करावे. प्रार्थना करा की आम्हांला स्थिर, शांत आणि देवाच्या पूर्ण भक्तीत सन्मानाने जगता यावे. हे आपला तारणारा देव याच्या दृष्टीने चांगले व स्वीकार करण्यास योग्य आहे, ज्याला सर्व लोकांचे तारण व्हावे आणि त्यांना सत्य समजावे असे वाटते. यशया. कारण लोकांना परमेश्वराची खरी ओळख पटेल. समुद्रात जसे अथांग पाणी असते, तसेच त्यांना परमेश्वराबद्दल खूपच ज्ञान झालेले असेल. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. जेव्हा हे समजले जाते, तेव्हा जीवन हे भौतिक किंवा मर्यादित नाही, परंतु अमर्याद म्हणून ओळखले जाईल, देव म्हणून, वैश्विक चांगले. शाश्वत सत्य हे विश्व बदलत आहे. जसे मनुष्य आपले मानसिक कपडे घालतात तसे विचार अभिव्यक्तीमध्ये वाढतात. प्रकाश होऊ द्या, ही सत्य आणि प्रेमाची शाश्वत मागणी आहे. अराजकता क्रमवारीत बदलत आहे आणि गोलाकारांच्या संगीतामध्ये मतभेद आहेत. देव मनुष्यासह विश्व निर्माण करतो आणि त्याचे संचालन करतो. विश्व आध्यात्मिक कल्पनांनी भरलेले आहे, ज्याचा तो उत्क्रांत करतो आणि ते त्यांना घडवणाऱ्या मनाच्या आज्ञाधारक असतात. नश्वर मन अध्यात्माचे भौतिकात रूपांतर करेल आणि नंतर या त्रुटीच्या मृत्यूपासून वाचण्यासाठी मनुष्याच्या मूळ आत्म्याला पुनर्प्राप्त करेल. नश्वर हे देवाच्या स्वतःच्या प्रतिमेत निर्माण झालेल्या अमरांसारखे नसतात, परंतु अमर्याद आत्मा सर्वस्व आहे. नश्वर चेतना शेवटी वैज्ञानिक सत्याला प्राप्त होईल आणि अदृश्य होईल. आणि परिपूर्ण आणि सदैव अखंड असण्याची खरी जाणीव दिसून येईल. मन, त्याच्या सर्व रचनांवर सर्वोच्च आहे आणि त्या सर्वांवर शासन करते. हे त्याच्या स्वतःच्या कल्पना प्रणालींचा मध्य सूर्य आहे, त्याच्या स्वतःच्या सर्व विशाल निर्मितीचे जीवन आणि प्रकाश आहे. आणि मनुष्य दैवी मनाची उपनदी आहे.
मनाशिवाय, वाऱ्यांना आपल्या मुठीत धरणाऱ्या बुद्धीशिवाय जग कोसळेल. मनाचे वर्चस्व प्रगट करणाऱ्या विज्ञानाच्या वाटचालीत तत्त्वज्ञान किंवा संशयवादही अडथळा आणू शकत नाहीत. पृथ्वीची रचना करणारी मिश्रित खनिजे किंवा एकत्रित पदार्थ, घटक जनतेचे एकमेकांशी असलेले संबंध, आकाशीय पिंडांचे परिमाण, अंतर आणि परिक्रमा यांना खरे महत्त्व नसते. जेव्हा आपण हे लक्षात ठेवतो की त्या सर्वांनी अध्यात्माला स्थान दिले पाहिजे. मनुष्य आणि विश्वाच्या आत्म्यात परत भाषांतर करून वस्तुस्थिती. ज्या प्रमाणात हे केले जाईल, मनुष्य आणि विश्व सुसंवादी आणि शाश्वत आढळतील. भौतिक पदार्थ किंवा सांसारिक रचना, खगोलशास्त्रीय गणना आणि सट्टा सिद्धांतांचे सर्व साहित्य, भौतिक कायद्याच्या गृहीतकेवर आधारित किंवा पदार्थात राहणारे जीवन आणि बुद्धिमत्ता, शेवटी अदृश्य होतील. आत्म्याच्या अमर्याद कॅल्क्युलसमध्ये गिळंकृत होतील. भौतिक तथाकथित वायू आणि शक्ती दैवी मनाच्या आध्यात्मिक शक्तींचे नकली आहेत, ज्यांचे सामर्थ्य सत्य आहे, ज्यांचे आकर्षण प्रेम आहे, ज्यांचे आसंजन आणि एकसंध जीवन आहे. अस्तित्वाच्या शाश्वत तथ्यांना कायम ठेवतात. भूकंप, वारा, लाट, वीज, आग, पशु क्रूरता यांमध्ये व्यक्त केलेला मर्त्य मनाचा कोणताही अस्पष्ट राग नाही आणि हे तथाकथित मन आत्म-नाश झालेले आहे. दैवी न्यायाची नकल करणाऱ्या वाईटाच्या प्रकटीकरणांना पवित्र शास्त्रात परमेश्वराचा क्रोध असे म्हटले आहे. प्रत्यक्षात, ते त्रुटी किंवा पदार्थाचा आत्म-नाश दर्शवतात आणि पदार्थाच्या विरुद्ध आत्म्याची ताकद आणि स्थायित्व दर्शवतात. ख्रिश्चन विज्ञान सत्य आणि त्याची सर्वोच्चता, सार्वत्रिक सुसंवाद, देवाची संपूर्णता, चांगले आणि वाईटाचे शून्यता प्रकाशात आणते. आपण सर्वशक्तिमानतेचे उच्च महत्त्व गमावून बसतो, जेव्हा देव, किंवा चांगला, सर्वव्यापी आहे आणि त्याच्याकडे सर्व शक्ती आहे हे कबूल केल्यानंतर, आपण अजूनही विश्वास ठेवतो की वाईट नावाची दुसरी शक्ती आहे. एकापेक्षा जास्त मने आहेत हा विश्वास प्राचीन पौराणिक कथा आणि मूर्तिपूजाप्रमाणेच दैवी धर्मशास्त्रासाठी घातक आहे. एका पित्याबरोबर, अगदी देवाबरोबर, मनुष्याचे संपूर्ण कुटुंब भाऊ असेल. आणि एका मनाने आणि तो देव, किंवा चांगला, मनुष्याच्या बंधुत्वात प्रेम आणि सत्य यांचा समावेश असेल आणि त्यात तत्त्व आणि आध्यात्मिक शक्तीची एकता असेल जी दैवी विज्ञान बनते.
एक देव, एक मन, आजारी लोकांना बरे करणारी शक्ती उलगडून दाखवते आणि पवित्र शास्त्रातील या वचनांची पूर्तता करते. मी तुला बरे करणारा परमेश्वर आहे, आणि मला खंडणी मिळाली आहे. जेव्हा दैवी आज्ञा समजल्या जातात, तेव्हा ते सहवासाचा पाया उलगडतात, ज्यामध्ये एक मन दुसऱ्याशी युद्ध करत नाही. परंतु पवित्र शास्त्राच्या आज्ञेनुसार सर्वांचा एक आत्मा, देव, एक बुद्धिमान स्रोत आहे. हे मन असू द्या. तू, जो ख्रिस्त येशूमध्ये देखील होतास. सर्व सामंजस्य अवास्तव आहे ही जाणीव वस्तू आणि विचार मानवी दृश्यात त्यांच्या वास्तविक प्रकाशात आणते आणि त्यांना सुंदर आणि अमर म्हणून सादर करते. माणसातील सुसंवाद संगीताप्रमाणेच खरा आणि अमर आहे. मतभेद अवास्तव आणि नश्वर आहे. आपल्या देशाचा इतिहास, सर्व इतिहासाप्रमाणे, मनाच्या सामर्थ्याचे चित्रण करतो आणि मानवी शक्ती त्याच्या योग्य विचारांच्या मूर्त स्वरूपाच्या प्रमाणात असल्याचे दर्शवितो. काही अमर वाक्ये. दैवी न्यायाच्या सर्वशक्तिमानतेचा श्वास घेत, निरंकुश बेड्या तोडण्यासाठी आणि चाबूक, पोस्ट आणि गुलाम बाजार रद्द करण्यास सक्षम आहेत. पण जुलूम रक्ताच्या थारोळ्यात पडला नाही आणि तोफेच्या तोंडातून स्वातंत्र्याचा श्वास निघाला नाही. प्रेम मुक्तिदाता आहे. या नवीन धर्मयुद्धाने सार्वभौमिक स्वातंत्र्याचा मुख्य गाभा वाजवला, देवाचा पुत्र म्हणून मनुष्याच्या हक्कांची पूर्ण पावती मागितली, पाप, आजारपण आणि मृत्यूचे बंधन मानवी मनातून काढून टाकले जावे आणि त्याचे स्वातंत्र्य जिंकले जावे, अशी मागणी केली. मानवी युद्धाद्वारे नाही, संगीन आणि रक्ताने नव्हे तर ख्रिस्ताच्या दैवी विज्ञानाद्वारे. देवाने मानवी हक्कांचे एक उच्च व्यासपीठ तयार केले आहे आणि त्याने ते दैवी दाव्यांवर बांधले आहे. हे दावे संहितेद्वारे किंवा पंथाद्वारे केले जात नाहीत, परंतु पृथ्वीवरील शांती, पुरुषांप्रती सद्भावना च्या प्रदर्शनात केले जातात. देवाचे हे राज्य तुमच्या आत आहे, येथे मनुष्याच्या चेतनेच्या आवाक्यात आहे, आणि आध्यात्मिक कल्पना ते प्रकट करते. दैवी विज्ञानामध्ये, मनुष्याला देवाबद्दलच्या त्याच्या समजुतीच्या प्रमाणात जाणीवपूर्वक सुसंवादाची ही मान्यता आहे.
युफ्रेट्स नदी. ब्रह्मांड आणि मनुष्य यांचा समावेश असलेले दैवी विज्ञान, देवाची खरी कल्पना, येणारा गौरव एक प्रकार, भौतिकशास्त्राची जागा घेणारे मेटाफिजिक्स, धार्मिकतेचे राज्य. ब्रह्मांड देवाला प्रतिबिंबित करते. फक्त एक निर्माता आणि एकच निर्मिती आहे. या सृष्टीमध्ये आध्यात्मिक कल्पना आणि त्यांच्या ओळखींचा समावेश आहे, ज्या अमर्याद मनामध्ये स्वीकारल्या जातात आणि कायमचे प्रतिबिंबित होतात. या कल्पना अनंतापासून अनंतापर्यंत आहेत आणि सर्वोच्च कल्पना म्हणजे देवाचे पुत्र आणि कन्या. दैवी विज्ञान, देवाचे वचन, त्रुटीच्या चेहऱ्यावरील अंधारावर म्हणते, देव सर्वसमावेशक आहे, आणि सदैव प्रेमाचा प्रकाश विश्वाला प्रकाशित करतो. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.